सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 39 सुटला आणि 39 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय 39वा बैलगाडी मालक सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. आता इकडे तिघात लढत चालू आहे, पलीकडे गणाभाऊ अलीकडे चिमण्या आहे. दोघात सुंदर अशी लढत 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 झाली. कुणी मारली बाजी? दोघात काटा किर अशी लढत. त्यांना दवली का? आणि गट क्रमांक 37 मधला या ठिकाणी निकाल कॅन्सल केला जातो. ती गट क्रमांक 15 मध्ये डबल गाडी पडले आणि त्यात निकाल दिला जातो. तास क्रमांक 7 ला बघा नाव काय 37चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी अभय देवी प्रसन्न अभयची वाडी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली, पक्षाची गाडी. घरचा साज पळाला छोटा दुर्गा आणि पक्षाची गाडी. सोन्या 500 बक्षीस घेऊन जागी मागाच.